नमस्कार. अ, श्री अ, वासुदेवानंद सरस्वती महाविद्यालयामध्ये आज अ, आदरणीय धोंड सरांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम चालू आहे. खरं तर या निमित्ताने यायची खूप इच्छा होती, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे मी त्या ठिकाणी येऊ शकलो नाही, याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. अ, धोंड सरांनी संगीत, विज्ञान, भजन, कीर्तन, अभिनय आणि कलाक्षेत्रात भरीव कामगिरी केलेली आहे. महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट कीर्तनकार अशी त्यांची ख्याती आहे. अनेक हिंदी, मराठी चित्रपटात काम केले आहे, तर अनेक मराठी टी व्ही सिरियलमधून सुद्धा उत्कृष्ट अभिनय केला आहे. त्यांच्या अ, या अष्टपैलू व्यक्तित्वामुळे अ, आपल्या हायस्कूलचं आणि ज्युनियर कॉलेजचं नाव सुद्धा सर्व दूरपर्यंत गेलो याची मला अभिमान आहे. आणि अ, जरी ते सेवानिवृत्त होत असले तरी शिक्षण क्षेत्रामध्ये असलेलं त्यांना त्यांचं ज्ञान आणि विविध क्षेत्रामध्ये असलेलं त्यांचं ज्ञान याचा निश्चितपणे उपयोग हा माणगाव पंचक्रोशीला होत राहील याची मला खात्री आहे. अ, त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये त्यांना चांगलं आयुष्य, आरोग्य अ, घड मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि वासुदेवानंद सरस्वती महाराजांचा आशीर्वाद अखंडपणे त्यांना लाभत राहो आणि त्यांच्यामध्ये असलेल्या विविध गुणामुळे त्यांची कीर्ती अशीच यापुढे सुद्धा होत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आदरणीय धोंड सरना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.